बाह्य आक्रमणाचा धोका कमी आहे, परंतु अंतर्गत आक्रमणच जास्ती महत्त्वाचं आहे. अंतर्गत सुरक्षा ही फार महत्त्वाची आहे. आत्ताच्या घटकेला अनेक यांच्यामध्ये ज्या फुटीरता फुटीरवादी चळवळी सुरू आहेत, मूलभूत अधिकारांच्या नावाखाली जो एक अराष्ट्रीय व्यवहार चालू आहे, या गोष्टी अंतर्गतच रीतीने निपटाव्या लागतील. आज जसं माओवाद झालेला आहे, अर्बन माओवाद झालेला आहे, या गोष्टींचा कोणीतरी प्र प्रतिकार केलाच पाहिजे. आत्ताच्या घटकेला वेगवेगळे काहीतरी मुद्दे काढून समाजामध्ये वितुष्ट आणणे, या सगळ्या गोष्टी ज्या अंतर्गत सुरक्षेचा भाग आहे, या याच्यामध्ये मी जर मला संधी मिळाली तर मी याच्यात प्रत्यक्ष लक्ष घालेन, त्यातल्या ज्या अनिष्ट प्रवृत्ती शिरल्या आहे या दूर करेल आणि जेणेकरून सर्व राष्ट्रीय प्रवृत्ती बळावतील, सर्व राष्ट्रीय प्रवृत्ती वाढीस लागतील असा प्रयत्न करेल.
पायाभूत सुरक्षा.
मी स्वतः स्थापत्य अभियंता असल्यामुळे पायाभूत सुरक्षा हा माझा सर्वात जिव्हाळ्याचा विषय आहे. ज्या देशामध्ये किंवा ज्या मतदारसंघामध्ये रस्ते, पाणी पुरवठा, जलनिस्सारण, मलनिस्सारण यांची व्यवस्था असेल तो सर्वात चांगला आणि सुशिक्षित सुधारलेला मतदारसंघ म्हटला जाऊ शकतो. तर माझं असं म्हणणं आहे की या गोष्टींचा मी प्रयत्न करेल की जास्तीत जास्त पायाभूत सुविधा नाशिक लोकसभा मतदारसंघात आणणे आणि त्या चांगल्या रीतीने त्याची देखभाल केल्या जाईल, निगा राखली जाईल, जेणेकरून सर्वांना त्याचा वापर करता येईल, उपभोग घेता येईल असं वातावरण.